नमस्कार, आज मी बनवणार आहे aalu chips, म्हणजे उन्हाळी वाळवणाचा अजून एक पदार्थ. तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब जरूर करा जर व्हिडिओ आवडला तर, आणि कमेंट पण करा. आता हे पाच किलो मी आलू घेतले, म्हणजे साधारण मोठे, जास्त बारीक आलू आपल्याला पाहिजेत नाही. म्हणजे असं ज्यावेळेस आपण aalu chips पाडतो ते असे मोठे मोठे पडले पाहिजेत, म्हणून कधी बी आलू निवडताना पातळ सालीचे आणि मोठे मोठे निवडायचे. हे बघा, मी सगळे असे याची वरची साल काढून घेतली आहे. आता आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आलू. स्वच्छ पाण्यानं आपल्याला एका पाण्यानं आधी हे आलू धुवून घ्यायचे. हे बघा, असे मस्त आलू मी धुवून घेतलेत एका पाण्यानं. आता आपल्याला एका मोठ्या भांड्यात हे आलू टाकून याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे आलू जेणेकरून आपल्याला लाल पडत नाही. म्हणजे आलू डुबेपर्यंत याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून ठेवायचं आहे. आता आपल्याला एका टोपल्यात किंवा कोणतंही भांडं तुमच्या घरात मोठी परात असेल त्याच्यात पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपले हे आलू आपल्याला खिसायचे आहे. खिसणी अशी धारदार असले तर एकदम पातळ आपले aalu chips हलक्या हातानं जरी केले तर लवकर लवकर छान असे बनवून तयार होतात. हे बघा, अगदी हलक्या हातानं जर आपण प्रेस केलं की छान असे हे aalu chips एकदम बनवून तयार होतात. हे बघा, मी हलक्या हाताने त्याला नुसतं हे करत आहे. एकदम धारदार अशी आपली खिसणी असावी. जर तुम्हाला जाड हवे तर जाड पाडू शकता, पातळ हवे तर पातळ पाडू शकता, जसे आपली चॉईस असली तसे. हे बघा, किती छान मोठे मोठे पातळ मस्त चिप्स बनत आहेत. हे बघा, मी सगळे आलू आता याच्या पाण्यामध्ये पाडून घेतले. आता त्याच पाण्यामध्ये आपल्याला हे आलू थोडेसे धुवून घ्यायचे चिप्स आणि दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचे.
हे बघा, आम्ही सगळे आलू हे असेच खिसून घेतले आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे मिठानं बी आलू लाल पडत नाही रात्रभर ठेवला तरी. मिठानं चव पण छान येते. आता याच्यात आपल्याला जी आपली तुरटी असते ती आपल्याला अशी फिरून घ्यायची आहे. थोडासा तुरटीचा तुकडा घ्यायचा, समदोमध्ये फिरून घ्यायचा आणि ते लगेच त्याच्यात खडा सोडून द्यायचा. थोडासा फोडून घेतला तरी सोडला तरी जस तसाही सोडला तरी काही नाही. म्हणजे आपल्या तुरटीमुळं पण लाल आपले आलू रात्रभर तसे बिना तुरटीचे पण केल्या जातात. फक्त काळजी घ्यायची की आलू असे पूर्ण पाण्यामध्ये भिजलेले असले पाहिजे. आता आपल्याला हे रात्रभर असे झाकून ठेवले मी. हे बघा, पूर्ण रात्र आता हे एकदम आपले आलू लाल नाही पडले, काय नाही, एकदम छान असे एकदम त्याला असा ताटसपणा आला आहे मस्त चिप्सला. आता हे आपल्याला हे तुरटीचं पाणी असल्यामुळे आपल्याला स्वच्छ दोन पाण्यानं हे आपल्याला चिप्स धुवून घ्यायचे दुसऱ्या दिवशी. फक्त धुवायचीच मेहनत जास्त आहे असते, म्हणजे म्हणून चिप्स करायला थोडे अवघडच वाटतात. दोन पाण्यानं स्वच्छ आपल्याला हे याच्यात तुरटीचं पाणी राहिलं नाही पाहिजेत म्हणून आपल्याला हे धुवून घ्यायचे. आता एका हे मी गंजात बाजूला काढलेत. आपल्याला आता एका मोठ्या भांड्यात आपल्याला अर्धा गंज आपल्याला म्हणजे याच्यामध्ये शिजवायसाठी आपल्याला aalu chips पाणी घ्यायचं आहे. हे बघा, मी अर्धा गंज म्हणजे पाच किलो आलूला. आता हे पाणी गरम झालंय. थोडेसे पाण्याला आतून बुलबुले येणं चालू झाले की याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. जसं चवीनुसार मीठ, मी तीन चम्मच मोठे चम्मच भरून मीठ घातले पाच किलोला. आता याच्यात दोन चम्मच आपल्याला लाल तिखट घालायचं, म्हणजे तिखटानं चव चांगली येते.
घरची मिरची पिसून जर काढली ती जर टाकली दोन चम्मच तर अजून छान, म्हणजे जास्त अशी लाल नसते आपली घरची मिरची. आता याच्यामध्ये हे aalu chips आपल्याला याच्यात सोडून द्यायचे आहे. चुलीवर मस्त छान अशी लवकर उकळी येते, गॅसवर थोडा टाईमच लागते उकळी यायला पाण्याला. aalu chips पण थंडे असतात, आपण aalu chips पाण्यामध्ये टाकल्यानं ते पाणी ते पाण्याचं टेम्परेचर अजून थंड होऊन जाते, म्हणजे शिजायला अजून खूप वेळ लागते. तरी आपल्याला तीस मिनटं यायला शिजू द्यायचं आहे. साधारण आपल्याला असे aalu chips आपल्याला हातानं तुटल्या गेले पाहिजेत असे एवढे शिजवायचे. छान असे आता उकळी आली आहे, तरी मी अजून तीन ते चार मिनटं याला शिजू देणार आहे. हातानं तोडून बघायचे, तुटले नाही तर आपल्याला अजून याला शिजू द्यायचे, म्हणजे शिजले तरच ते चांगले लागतात चिप्स तळल्यानंतर. हे बघा आता पाच मिनिटानंतर मी पुन्हा झाकून काढून पाहिलं. आता हे आलू हातानं तुटत आहे, अदर कच्चे शिजलेले आहेत. आता लगेच आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजे पाणी जेणेकरून त्यात पाणी असलं ते खाली झरून जाते. एक काही भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला चाळणी ठेवून हे पाणी आपल्याला आपल्याला चिप्स या चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे. हे बघा छान मी असे काढून घेतले. थोडेसे जास्त गरम असले तर थोडे थांबून आपण टाकून घ्यायचे. आता मी लगेच जाऊन वरती एक मेन कापड घेतले, म्हणजे मेन कापडाला ज्या म्हणजे चिपकत नाही आहे. तर आपण आपलं काही घरच्या कपड्यावर टाकले तर aalu chips त्याला चिपकून राहतात, कारण की हे शिजलेले असतात. तर जेणेकरून आपल्याकडे जर मेन कापड असलं तर फारच चांगलं, म्हणजे aalu chips त्याला चिपकत नाही. आपल्याला एक एकच हे aalu chips काढून हाताने काढून असे वाळू घालायचे आहे. वाळू घालायची मेहनत जास्त असते याच्यात, कारण की हे छोटे छोटे असल्यामुळं थोडंसं अवघडच जाते. एकूण एकाला चिपकेल असले तर असे हातानं काढून घ्यायचे आणि एक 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 करून टाकायचे आपल्याला. हे बघा छान असे मी पूर्ण चिप्स असे, जर आपल्याला सोबत कोणी असलं तर लवकर लवकर हे चिप्स वाळू घातल्या जातात.
पूर्ण मेन कापडावर मी असे छान असे टाकून घेतले. आम्हाला टाकायला थोडंसं ऊन झालं होतं. हे बघा पूर्ण असे चिप्स. हे बघा संध्याकाळी मी काढून घेतले, हवा खूप जास्त होते म्हणून ते उडून जातात, म्हणून त्याच्यावर थोडंसं लक्ष ठेवायचं वरती जाऊन. हे बघा मस्त वाळून आपले aalu chips तयार झाले. लगेच दोन ते तीन घंट्यात वाळून येतात हे. आता मी खाली आले तर तुम्हाला आता मी तळून दाखवते. लगेच तीन घंट्यात एकदम कडक ऊन असल्यामुळे लवकर वाळले हे. बघा छान असे आपले पांढरे शुभ्र असे चिप्स बनवून तयार झाले. लालसर नाही काय नाही, खायला एकदम छान लागतात. कारण की याच्यात आपण मीठ टाकलेलं आहे, तिखट टाकलेलं आहे, त्याच्यामुळं चव याची खूपच छान. कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्की कमेंट करून कळवा. लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. हे बघा छान असे माझे चिप्स बनवून तयार झाले. तुम्ही पण तुमच्या इकडं कसे बनवता नक्की कमेंट करून सांगा.